महाराष्ट्रात सायबर गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. पुण्यात घडलेल्या सायबर क्राईममुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठा राजकीय पक्ष मोठ्या अडचणीत येणार आहे. कारण या प्रकरणातील सायबर भामट्याची पत्नी सरपंच आहे. सहा कोटी एकोणतीस लाखांचा गंडा घालणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केले आहे. आरोपी आणि त्याची पत्नी दोघेही मोठ्या पक्षाशी निगडित असल्याने या प्रकरणाची महाराष्ट्रात जोरदार चर्चा रंगली. तुषार हरिश्चंद्र वाजंत्री वय वर्ष अठ्ठावीस असे आरोपीचे नाव आहे. आरोपी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातच राहणारा आहे. आरोपीने मनी लॉन्ड्रिंग व्यवहारात डिजिटल अटक करण्याची भीती दाखवून पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची सहा कोटी एकोणतीस लाखांची फसवणूक केली होती. या प्रकरणी सायबर चोरट्याला पनवेल परिसरातून अटक करण्यात आली असून त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या वाजंत्रीने फक्त हा एकच नाही तर डिजिटल अटकेची भीती दाखवून पाच जणांची फसवणूक केल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपी बांधकाम व्यावसायिक आहे. इतकंच नाही तर तो राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा खास माणूस आहे. त्याची पत्नी राष्ट्रवादीची कार्यकर्ता असून ती गावची सरपंच देखील आहे. सायबर चोरीतून मिळालेल्या पैशांपैकी त्याने त्यातील नव्वद लाख आणि वीस लाख रुपये एका बँकेत मुदत ठेव स्वरूपात ठेवले होते. ज्या खात्यात हे पैसे ठेवण्यात आले होते ते बँक खाते कोकणबन येथील धावीर कन्स्ट्रक्शनचे असल्याचे तपासात उघड झाले. त्यानंतर सायबर पोलिसांचे पथक आरोपी आणि साथीदाराला ताब्यात घेण्यासाठी कोकणबन येथे पोहोचले, पण राजकीय संबंध असलेल्या वाजंत्री याला पोलीस चाहूल लगेच लागली. पोलीस येत आहेत हे कळताच तो तिथून फरार झाला. पोलिसांना तुषार वाजंत्री पनवेलमध्ये असल्याची माहिती एका खबऱ्याने दिली. त्यातूनच पुणे पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्या साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर सायबर चोरीच्या गुन्ह्यामध्ये केरळ पोलीस सुद्धा या वाजंत्रीच्या मागावर होते. पुणे पोलिसांनी केरळ पोलिसांशी संपर्क साधलाय. या वाजंत्रीच्या विरोधात नॅशनल सायबर पोर्टलवर वेगवेगळ्या राज्यातून पाच तक्रारी दाखल आहेत. त्यामुळे आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी निगडित असलेला आणखी एक नेता हा गुन्हेगारी कृत्यात अडकल्याने आणि त्यातही तो प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मर्जीतील असल्याने राष्ट्रवादी समोरील अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे.